रोज रोज काय असतं तुमचं बाहेर जायचं?
मग काय घरात बसू का?
घरात बसू का? कामाला तर जात नाही ना तुम्ही.
हां, मग
हा, मग घरात बसून पोरीला घेता येत नाही का? थोडस तरी काय वाटतं का नाही वाटत?
एक काम कर,
आ, पोरीला पण घ्यायची, कामं पण करायची, एवढं कसं तुमचं मन हलकट मन झालंय नुसतं. आ,
म्हणजे मी बाहेर फिरले ना तुला प्रॉब्लेम आहे का?
प्रॉब्लेम ती नाही, तुम्हाला कळत नाही का आपल्याला एक लेकरू आहे म्हणून?
मी तिला घेऊन हिंडतोय एवढं लक्षात ठेव.
आ, कधी हिंडता?
किती वेळा घेतलंय मी तिला?
नाही, कधी हिंडले, कधी हिंडले तुम्ही ती सांगा.
तिला किती वेळा तर मी घेतलंय.
कधी कधी ती सांगा, कधी, किती वेळाचं ती जाऊ द्या, कधी?
हं? दररोज दररोज घेऊन बसतोय मी तिला घरात.
अहो तुम्ही लोकांच्या कामाला जाता, पण मला जेव्हा गरज असते ना तेव्हा घरात नसता.
कधी गरज असते? हा,
आणि लय असती उन्हातानाचं भांडी कपडे धुवत बसते का तर तिने झोपलेली असते ना, त्यामुळे मला उठून कामं करावं लागतात. पण तुम्ही ही विचार करत नाही की बाबा राहू दे नंतर कर, वाटलं तर ती उठल्यानंतर मी घेतो. पण नाही, फोन आला कोणाचा की जायचं, कोण म्हटलं चल तर जायचं.
मग काय नको जाऊ का?
हा, नको जाऊ का, ही पण मीच बोलू का, नको जाऊ का? गिळताना काय म्हणावं लागतं का खावा म्हणून?
तुला अति करते असं वाटत नाही तुला?
मी आती करतच नाही. कसं आहे ना, ज्या माणसाला आहे ना बिगर काय कष्ट करता भेटलं ना, त्या व्यक्तीचा खेळ खंडोबा होतोच म्हणजे होतोच.
काय बिगर काय कष्ट करता भेटले?
तुम्हाला बिगर काय कष्ट करता भेटले ना मी, त्यामुळे तुम्हाला माझी किंमत नाही.
हं.
हो,
किंमत असायला माणूस तसं वागायला लागतं.
मी बरोबरच वागते, तुम्ही कुठं चुकता ती बघा की.
कुठं चुकलो? हा,
प्रत्येक वेळा मीच का, प्रत्येक वेळा मीच का चुकते? हा, अरे थोडस तरी स्वतःच्या मनाला लाज वाटायला पाहिजे की आपल्या लेकराला घेऊन येणं काम करती. आरू अशी बसलेली असते गॅस समोर, मी चपात्या करत असते, तीच तिला पोळलं बिळलं तर हा विचार करतो का?
जगात एक मिनिट, जगातली तू एकच बाय नाही की अशी की बाबा तू.
हा, अहो जगाचं सोडा की आपल्या आपल्या घरचं तुम्ही फक्त बोला, जगाचं सोडा, घरातलं आपलं होईना आणि जगाचा विचार करतोय माणूस.
मग तेच सांगतोय तुला.
जगाचं सोडा, घरातलं बघा.
मी पण बाहेर जातो ती माया काय तर कामासाठीच जातोय.
काम नसतंय मग पैसे का आणत नाही त्या कामाचे?
हं?
त्या कामाचे पैसे का नाही आणत?
पैसे येतात मोबाईलवर आता.
हा, कुठे येतात मग? मला कशाला म्हणतात व्हिडिओ काढू चल, ही प्रमोशन आले ती प्रमोशन आले, मग ती करायचं नाही ना?
म्हणजे प्रमोशन नाही करायचे का?
हा, नाही नाही, तुम्हाला जर बाहेरनच इन्कम असेल तर मग घरात मला कशाला म्हणायचं?
ऐक की, बाहेर कशा पाय.
काम पण करा, पोरीला पण सांभाळा, परत तुमचे व्हिडिओ काढण्यासाठी आवरून पण बसा. हा, जेव्हा पाहिजे तेव्हा मनात जेव्हा येईल. मी काय ही नाहीये, काय म्हणतात त्याला, रोबोट नाही की बटन दाबलं आपण म्हटलं त्या हिशोबाने हिनं वागन. माणूस आहे मी, काय जनावर नाहीये.
मग मी पण तीच सांगतो, मी पण माणूस आहे.
अरे स्वतःला स्वतःला काय दुखायला लागलं, काय व्हायला लागलं की पडून राहतं की सेवा करून घेतं की दुसऱ्यांकडनं. माझं तर तसं पण नाही, माझं तर तसं पण नाही.
कधी सेवा करेल? एक मिनिट थांब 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 थांब.
आजारी पडलेले असेल तरी पण उठून मी काम करावं ही अपेक्षा असते तुमच्या लोकांची.
कधी असं अपेक्षा ठेवली
हा, चला,
अजून? कधी तू बाई, एक मिनिट थांब थांब.
ती म्हणतात ना खरंच. हा,
तू माझी कधी सेवा केली ती मला फक्त सांग आता.
लाज वाटू द्या विचारायला पण,
कसली लाज?
लाज वाटायला पाहिजे विचारायला पण.
लाज नाही वाटत त्याच्यामुळे विचारतोय. हा,
त्यामुळेच बिनलाजीच आहे ना.
लाज असली असती ना तर असं विचारलंच नसते.
तुला काय
बिनलाजीत झाले तुम्ही.
मी का तुला फिरायला येत नाही म्हणून तू एवढं बोलते ती मला माहिती आहे.
अहो फिरायला जाऊ दे, फिरायचा विषयच नाही. ती भिकारासारखं भीक मागितल्यासारखं झालं. आता मी बोलत पण नाही फिरायला न्या म्हणून, का तर मला माहिती आहे ना समोरचे म्हणजे मनात असेल तर नेणार, नसेल तर मग काय कशाला त्याला 10 वेळा बोलून दाखवायचं.
मग काय बोलते? मग तू पण जरा नीट लवकर उठत जा सकाळी.
लवकर उठतच जा सकाळी. मी उठली की तिनं उठून बसती, मग तुम्हाला घेऊ वाटत नाही मोबाईलवर रील्स लोकांच्या बघायच्या, लाईक करायचं काय आहे ना, ते पैसे तुम्हाला पाठवतात ना लोक पण रील्स बघून लाईक केल्यानंतर ना.
बघ काय करू, तुझी इच्छा काय आहे सांग मला.
<laughs>
<laughs> तुला मी काय सांगितलंय? Emotional हसायचं नाही. आपला विषय काय झालता? Emotional.
तुम्ही हसायला लावत नाही,
आता ह्यात मी हसायला काय लावलं?
उगाच डोक्यात जाऊ नका माझ्या हा
बरं रागाने बोलतो आता. काय बोललो रागानं?
आवाज जाऊ द्या. कसं असतंय सांगू का तुम्हाला, किंमतच नाही राहिली माझी.
ग्रिसलीन घे जा. हॅलो,
काय
ग्रिसलीन घे जा म्हटलं. ग्रिसलीन लावून डोळ्यात पाणी दिसत नाही.
गरज नाही, ऐका ना, गरज नाही ग्रिसलीनची. मनाचं एवढं दुखलेलं आहे ना की ग्रिसलीनची त्या कसल्याची गरज पण नाही मला.
नाही दुखलं पण दिसत नाही, दिसत नाही.
हा दुखलंय माझं मन, ती कोणाला दाखवण्यासाठी नाही होय.
होय.
त्याला आहे ना समोरचा माणूस मनातलं ओळखणारा पाहिजे ना.
कुठं?
प्रेम करतो ना, जी प्रेम करतो ना, बिगर काय बोलता ती व्यक्तीचं समजून घेतो.
कुणावर? कुणावर?
तुम्ही कोणावर आता खरं बोलायला लावू नका, मी लय घाण बोलेन.
बोल की.
हा बोल की. हा
तोंडात काय बोलायला नसलं
परत परत विलन मीच होते ना.
कशा पाय?
हा सगळ्यांना वाटतं मी बोलते तर मीच ही आहे, तुम्ही तर काय साजूक तुपातलेच आहेत.
मी साजूक तुपातलाच आहे. पण खरंच मी साजूक तुपात.
आता येईन की अजून थोड्या वेळानं कोणाचा तरी फोन.
ए सारखं सारखं किरकिर कर जाणो, येईल याचा फोन आणि येईल त्याचा फोन. जात जाऊ नको का मी कशासाठी म्हणजे असं
हा ठीक आहे, नका जाऊ ना. आपलं कशावर चालतं ती गोष्ट करायची, लोकांच्या हमाल्या करायला जायचं नाही ना मग.
मी कोणाच्या हमाली करायला जातो तुला?
हा मग लोकांच्या हमाल्या करता मग पैसे पण घेऊन येत जावा तसे. मला जसं रुबाबांना बोलतं ना तसं मग तिकडनं पैसे पण घेऊन येत जावा, मग मी तुमचा रुबाब पण ऐकून घेईन.
कोणा तुझ्या माहिती करते सगळं.
हा
मी बाहेर कशासाठी जातो? डोक्यात काय विचार, डोक्यात काय
हमाली करायला, हमाली करायला.
डोकं खरंच फिरवलं मी तुला. ऐक मी काय होतंय ते आता.
नाही ऐकायचं तुम्ही ऐकता?
थांब की आता.
हा हा
चल, आता मी तुझं एवढं ऐकून घेतलं, आता माझं पण ऐकून घे की. बाजू म्हणजे एकच बाजू सांग बघ.
हा ठीक आहे, हा ठीक आहे, ठीक आहे. हा सांगा. एवढा एवढा.
हा आता सांगतो. मी जातो कशासाठी? घरात बसून सारखं तीस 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 नको वाटतं मला.
अहो तीस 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 घरात बसून काय बायकोच ऐकून कशाला घ्यायचं, बाहेर जाऊन तिला पण बोलायचं ना जरा, तर ती तर कशी सोडत नाही तुम्हाला.
ऐक तर.
एवढं वाटत होतं ना तर तिच्यासोबतच लग्न करायचं, कशाला माझं आयुष्य बरबाद करायचं?
ती ऐक की तिच्यासोबत कर एक
माझं आयुष्य का बरबाद करताय तुम्ही?
तुझ्या माहिती करत सांगू, तू माझा फोन चेक करते, ही करते, ती करते, तुला माझ्या मोबाईलमध्ये
हा ऐका ना, तुम्ही इतके आहेत ना कडू माणूस आहे ना, इतका माणूस आहे ना तुम्ही की तुम्ही कुठून कसं बोलता ना सगळं कळतं. आणि कोण कोण तुम्हाला बोलायला लावतं ना, कोणा कोणाच्या मोबाईल मध्ये तुम्ही बोलता ना, एक दिवस फक्त कळू द्या, नाही तुमच्या रक्ताची शपथ खाऊन बोलते त्या माणसाला पण बरोबर काय करायचं ती करेन मी.
<laughs> सुटली बोल, सुटली बोल लवकर.
का म्हणजे आहे का?
अगं माझी शपथ खाऊ नको.
का नाही?
मी भरलं ग.
हा मग नाही अहो का काय नसेल तर मग कशाला भीताय ना, काय नसेल तर कशाला भीताय ना?
कोण मग खोट्या शब्द खाऊ नको.
खोट्या मी काय तुम्ही आहे काय?
कोण
मी काय तुम्ही आहे का माझ्या खोट्या शब्दा खायला?
कधी खाल्ली तुम्ही खोटी शपथ?
हा लय वेळा खाल्ल्या, आता बोलायला लावू नका.
मी कोणाही खोटी शपथ खातच नाही.
फक्त एकच दिवशी समोर येऊ द्या. जी जी तुम्हाला मदत करता ना त्याला पण मी बरोबर करणार. तुम्हाला वाटत असं हिनं बोलती ही करती, आपण बोललं हे केलं संपत विषय, पण नाही.
पण ऐक की, मी चुकीचा वागतच नाही, त्याच्यामुळं जी म्हणजे एक मिनिट, तुझ्या माहिती करत सांगू.
अहो का ना, माणूस एकदा एकदा माफ करत असतो, एवढं लक्षात ठेवा. तुमच्या पण माहिती करता मी सांगते, माणूस एकदा माफ करत असतो, परत त्याच गोष्टीमध्ये तुम्ही घावले ना त्या दिवशी तुम्हाला माफी कधीच भेटणार नाही.
झालं. हो नाही भेटू मी घावतच नाही अजून, मी त्या गोष्टी करत नाही म्हटलं मी भेटच नाही ना.
एवढं. हा
मला माहिती मी काय आहे ती,
कळन तुम्हाला, कळन तुम्हाला, जाऊ द्या.
काय कळेल मला.
कसं आहे ना, बोलून दाखवण्यात काय अर्थ नाही.
तू माझ्यावर शक घ्यायचं कधी बंद करणार? मला ती फक्त पहिली एक गोष्ट सांग,
तुम्ही नीट वागा की शक घ्यायच्या कधी बंद करणार, स्वतः नीट वागा.
कसं वागू आता सांग बरं थांब, आता कसं वागू सांग.
कसं आहे ना, आ कसं वागू?
चला आजपासून कंटिन्यू. हा
ही फोन का सतत तुमच्याच ह्याच्यात असतो, खिशात असतो. घरात बसले बसले माझा फोन बघितला कुठं पडलेला आहे?
कुठे थांब जरा, आता हातात मोबाईल काय आहे?
आ अहो माझी कामं चालू असतात ना, मी कामामुळं.
आता हातात मोबाईल कशा पाहिजे? व्हिडिओ काढतो. इतका उशीर मी झोपलो होतो काय? एक मिनिट, माझा मोबाईल कुठं होता?
मोबाईल एक मिनिट, एक मिनिट ऐका की, अय ऐकून घ्या.
मोबाईल कुठं होता? मोबाईलचा पासवर्ड तुला माहिती बरोबर?
झालं झालं, मोठ्यानं बोलून समोरच्याला गार करायची ही तुम्हाला की आहे ना घाण सवयच आहे, आधीपासूनच घाण सवय, आता तर सुधरा.
सगळ्या गोष्टी तुला माहिती ती. हां आता मी काय मोठ्या मी मोठ्या नाही बोलू, तूच कालवा करते.
हा ती कालवा का करते माहिती का? तुम्ही माझं खोटं पाडता आणि तुमचं खरं असं हे करता.
बरं बरं, हा चल तुझं खरं. हा बोल.
मी काम करताना किंवा मी तिकडं पलीकडे जरी बसायला गेले तरी माझा मोबाईल हातात असतो का माझ्या? नसतो मोबाईल, इथं पडून असतो. जेव्हा मला व्हिडिओ, एक मिनिट, मला जेव्हा व्हिडिओ सोडायचे असतात ना तेव्हा मी ही मोबाईल हातात घेते.
बरं माझ्या मोबाईलमध्ये एक, बरं हा बोल. हां हां
तुमच्या माहिती करता सांगते. आणि न झोपलेली असेल ना, माझी कामं झालेली असेल तेव्हा एक मोबाईल मी हातात घेते.
हां
तुमचं कसं असतं माहिती का, टीव्ही बघायचा तरी पण मोबाईल, हा बाथरूमला जाताना पण मोबाईल घेऊन जाते. हा उगा डोक्यात जाऊ नका.
मी मोबाईल बाथरूमला घेऊन जात नाही. तुझ्या माहिती का मोबाईल मी बाथरूमला घेऊन जातो?
हा एक मिनिट, एक मिनिट, घेऊन जात नाही तुम्हाला माझ्या रक्त शपथ घेऊन जात नाही?
खा बरं माझी शपथ आहे, एक मिनिट थांब दादा. नाही जात मी घेऊन.
नाही घेऊन जात? किती खोटं शपथ.
कधी घेऊन गेलो, कधी घेऊन गेलो सांग मला तू.
तुमच्या मम्मीचा मोबाईल.
थांब थांब. तू काय म्हटली?
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, ती जाऊ द्या, ती जाऊ द्या.
ती मोबाईल कशाला, ती लाईट, एक मिनिट, लाईट लाईटसाठी मोबाईल घेऊन जातो. होय <laughs>
एक मिनिट, तुम्ही आता मी बोला ना, उगा तुम्ही डोक्यात जाऊ नका माझ्या. काय उशिरा गावातून उशीर उशीर 12 12:30 वाजता आलाय, हा तेव्हा तर बाथरूम लागत नाही.
बरं हा
हा मॅच बघायची 8 8 हा 8 8:30 9 वाजता जर घरात असले तेव्हा बरोबर 12 वाजता बाथरूम लागते तुम्हाला. आ का तिला बोलायला गिळली का नाही? आता मला बाहेर पडता येणार नाही.
एक मिनिट थांब जरा, बाथरूमला पण जायचं नाही का मी? बोल आता, हा, फक्त बोल. तू कुठला विषय कुठे नाही लागली तू?
कुठला विषय कुठला नाही जे.
अगं कसं आहे ना, माणसं आहे मला शक डोक्यात म्हणजे सतत तीच गोष्ट असली ना तर समोरचा वागत नाही, वागत नाही.
अहो समोर तसं वागतो, त्याला काय करायचं? वागतो मग ठेवत जाऊ ना मोबाईल कधी तर घरात.
अगं माझा मोबाईल घरात असते, तुला ज्या टायमाला मी घरात असतो त्या टायमाला बघत जा तू.
कधी असतो ती नाही म्हणत आहे. कशाला घरात असल्यावर तिला माहित असते ना घरात असतो, अननोन कॉलने आपल्याला फोन येतात, मेसेज येतात. आ किती कालच कालच काल आ
अननोन कॉल कधी? एक मिनिट, थांब थांब, अननोन कॉल तू पण उचललाय माझ्यातला. अननोन कॉल उचलल्यावर कुणाचा फोन असतो? ती जिओ मधला रिचार्ज संपलाय.
कोणाचा तेव्हा हिचा गिळत असताना गिळत होते की अंड्याची भुर्जी, हा चपात्या केल्या तर ही पण सांगते की इथं गिळत असताना फोन आलता तेव्हा तो कोणाचा फोन होता? आ माहित नाही.
मला माहित नाही <laughs> कुणाचा होता.
तुमच्या तिचा होता की भटक भवानीचा. कुत्रीला एवढं पण कळत नाही. एका लेकराचा बाप आहे, म्हातारा आहे, कसं काय हे बोलायचं? इतकं कसे असतात बायका काय माहिती.
अजून तू कोण म्हातारी?
असू द्या म्हातारी, पण मी तर तुमच्यासारखं वागत नाही ना, तुम्ही जसं वागता तसं.
पण तुझ्या माहिती का सांग, तुझ्या मनात तर खरंच शक कर.
आ हा काय म्हणून ती फोन येतात ती चुकीचं असतात का?
अगं जिओचा फोन आलता घरी तू.
हा जिओचा असतोय. हॅलो ऐक ना, तुला काहीतरी बोलायचं होतं. हा ही जिओचा जिओवाली करते काय असलं फोन?
माझं खरंच काय चाललंय उगाच तू काय पण बोलून खोटं खोटं लावू नको बरं माझ्या मागं.
खोटं खोटं खावा बरं माझी शपथ, मी खोटं बोलते.
काय खोटं बोलते? तुझी शपथ माझं काय चालू नाही, कुणासोबतच नाही माझं चालू, ही स्पष्ट मी बोलतो.
हम्म. हम्म.
अजून काय बोलू?
मी कोणाची खायला लावून शपथ मग माहिती.
तिची पण शपथ खा तू. मला माझं नाही चालू तर मी काही करू.
हम्म. मग वागा की नीट.
हां कसं वागत सांग.
आ अहो कसं वागू, जसं दुसऱ्यांची मदत करायला जाता.
हो हो
आ फोन आला, अरे ऐक ना माझं ही करायचं माझं ती कर, लगेच जाता का नाही दुसऱ्यांची मदत करायला?
जातो की, हा जातो की, ती पण माझ्या मदतीला ती.
मग ऐका ना, मग ती येतात, मग मी कोणाच्या मदतीला जात असते? रात्रंदिवस तर तुमचीच मदत करत असते की अगं हे टावेल नाही भेटला, कुठं आहे टावेल द्यायचं माणसाला हातात, गिळताना पाणी आणून द्यायचं.
तुझं कर्तव्य आहे ती.
कर्तव्य नाही मग तुमचं पण कर्तव्य आहे की आपली एक लेकरू आहे तिला सांभाळायचं. बायको काम करत असेल तर तिला घेऊन बसायचं, ती पडन बिडन ती बघायचं, ती लक्ष ठेवायचं, तुमचं पण कर्तव्य आहे.
बरं एक थांब बरं आता एक मिनिट थांब. आता आता मी म्हणतो ते ऐकून घेतो काय आता घेणार ऐकून आता.
बोला.
जर का समज मी कामाला जात असतो, ऐक
अहो कामाला तर सोडा की. हा तसलं मला एक असलं करून बोल नका, नीट बोला.
आता, ऐक ऐक, लय मार खाशील आता बस काय
हा नीट बोला, मग नीट बोलायचं. हा कळन की मार कोण खाते कळन का?
ऐकत जाऊ का आता मी बाहेर?
आला या मेसेज पडला असं नाही का नाही?
पण ऐक आता काय म्हणतोय.
हम्म.
मी जर का कामाला जात असलो असतो, हा समज म्हणतो मी कामाला जात असतो, मग त्या टायमाला तू कसं केलं असतं मला ते सांग.
हा कसं केलं असतं म्हणजे?
अगं जे आहे ना त्याच्यात काय म्हणतात त्याला, खुशी मानायची असते.
हा ऐक ना, प्रवचन कुठल्या तरी इंस्टाग्रामवरचा व्हिडिओ बघितला असेल, प्रवचन जी हाय आपण त्याच्यात खुशी मानायची असते ना, मग तीच म्हणते जी हाय ना आपलं ही त्याच्यातच खुश राहावं. माणसाने बाहेर जाऊन इवळावं नाही, कोणासोबत तरी जाऊन बसावं नाही, कोणासोबत तरी फोनवर बोलत बसावं नाही, घरात बसावा. कळलं का? घरात आपल्या लेकराला घ्यावं.
होय बर, अजून?
हा हा. सकाळी मी उठले ना तर तिला जरा बघावा, नाश्त्याला मी तिला करून देऊपर्यंत जरा तिच्यापाशी बसावा, तिला घेऊन फिरावा.
हम्म.
काय करता?
हम्म. काय करतो?
आतल्या घरात घेऊन येता, ती मला बघून रडती. हा आता ही रडायला लागली, मग काय होणार?
<laughs>
मग ऋतूच घेणार काकाला, तिला असं हलवायचं, ती गॅसवर स्वयंपाक करायचा थोडी पण. आणि स्वतः काय करणार? बाहेर येणार, लोकांची रील्स बघत बसणार. हा नाही बघितल्यावर तुम्हाला कंप्लेंट विम्प्लेट करणार, ए माझं रील्स का बघितलं नाही तू, लाईक का नाही केलं?
बरं चालतंय, झालं झालं का? अजून काय बोलायचं? बोलायचं आहे का अजून काय?
हसायला पण कसं येतो तुम्हाला, निर्लज्ज माणूस.
<laughs> मग काय हसायसारखं बोलणार म्हणजे हसणार नाही, काय करणार माणूस?
हा म्हणजे अहो जी मी सहन करते मी ती बोलून दाखवते हो.
काय सहन करते तू?
हा उन्हातानाचं जेव्हा मी भांडी कपडे धुवत असते ना तेव्हा मला माझ्या मनाला किती वाईट वाटतं की माणूस किती शांतपणाने मोबाईल टीव्ही बघत बसलाय आणि मी काम करते.
हा. अजून त्या टायमाला पुरगी घेत नाही मी.
त्या टायमिंगला पोरगी झोपली होती, मी झोपल्यानंतर ना खावा बर माझी शपथ.
तुला आता खरं लय डेंजर होईल का? कधी शपथ खाऊ कधीची?
आ कधीची सांगू का?
हा.
तुम्ही पिक्चर डाउनलोड केलेला कुठला तर ती बघत होते. इथं आरूला मी झोपून बाहेर गेले, भांडे कपडे राहिले होते. हा
झोपलो कुणी? मी झोपलो तुला
उगा खरं डोक्यात जाऊ नका, कधीच मध्ये ती तर आधी लक्षात घ्या.
एक
आणि मी झोपले असं.
बरं एक दिवस तर चला, दुसऱ्या दिवशी त्याचे सगळे दिवस बघ की तू एक दिवस बघून बसणार, बाकीच्या दिवसाचं नाही का बघत?
हा
ज्या टायमाला मी आरूला घेऊन, एक मिनिट, ज्या टायमाला मी आरूला हं?
बरं ठीक आहे, हा ठीक आहे ठीक आहे, हा ठीक आहे. आज काय केलं? आज काय केलं? हा आज काय केलं?
आज मला महत्वाचं काम होतं, तुला पण चांगलं माहिती आहे, ही व्हिडिओमध्ये नाही सांगतायत काम, त्या कामासाठी गेलो मी.
काय महत्वाचं काम होतं? होय काय कामासाठी? आबीला घ्यायला गेलते, ही महत्वाचं काम.
ती नाही, त्याच्या त्याच्या अगोदर त्याचं नाही, दुसरं काम, आपलं काम होतं ते.
हा विनूबाईचं काय काम होतं? मग हा ठीक आहे, हा ठीक आहे. आपलं काम ना, ती काम फक्त 5 मिनिटाचं होतं.
हा 5 मिनिटाचं नाही.
नदी कुठे? नदी कुठे? बरं ठीक आहे, जायला 10 मिनिटं.
हां
हा बरं ठीक आहे, अर्धा भर तास.
हां हां.
हा अर्धा भर तासाचं काम. तुम्ही गेले किती वाजता, आले किती वाजता?
हं. किती वाजता? किती वाजता आलो?
तुम्ही सांगा की.
किती वाजता आलो तू सांग.
11च्या नंतर गेलते तुम्ही, बरोबर?
हं.
आले किती?
बरोबर, हां 11 नंतर गेलतो ना. माझ्याकडे हिस्ट्री आहे.
नाही नाही नाही, 12. हा 12ला 10 मिनिटं कमी असताना गेलते.
नाही नाही नाही, आता हिस्ट्रीच बघायची मला सांगा. नाही, मी 8 वाजता गेलतो सकाळी.
आता 8 वाजता आता बोलते तरी पण मुद्दाम आडवं लावणार.
बास बास, आम्हाला नाही ऐकू घ्यायचं. संपलं तुझं? संपलं का तुझं?
संपलं का सांग की.
नाही संपलं, खूप आहे.
मग पार्ट 2 मध्ये बोल आता. खूप आहे ना, पार्ट 2 मध्ये बोल काय.
अहो निर्लज्ज माणूस, आता तर सुधरा.
तू सुधर ग.
मी सुधरलेलेच आहे.
तर मित्रांनो कसं आहे ना, हिच्या मनात तर हिच्या मनात शक आहे, तू शक घ्यायचा बंद कर.
कसं आहे ना मित्रांनो, ही माणूस आहे ना ह्याच्यात एक मिनिट,
शकनं संसार मोडतात काय.
आणि अफेअर ठेवल्याने मोडत नाही काय? आ अफेअर ठेवल्याने, एक मिनिट, तुम्ही अफेअर ठेवणार म्हणूनच तुम्ही शक घेणार ना.
अफेअर मग ह्याला शक वाटत, ह्याला शक वाटत.
तुम्ही अफेअर नका ठेवू.
अफेअर नसलं तरी तू अफेअर उठवती.
कसं उठवलं, कसं उठवलं?
आ आता सारखं सारखं फोन घेऊन बसला, तू माझा मोबाईल पण घेते अगं, कसं काय तुला वाटतं?
मोबाईल घरात का ठेवून जात नाही तुम्ही?
कोण अगं मोबाईलमध्ये काम असते तरी तू
आता मित्रांपाशी काय काम असतं सांगा ना मला, मला पण कळू द्या ना हो, काय काम असतं?
एडिटिंग करतोय मी.
इरिटिंग कुठलं? आपण तर व्हिडिओ काढत नाही, कुठल्या व्हिडिओचं इरिटिंग करतो आपण?
तुला थांब दाखवतो व्हिडिओ संपू मग तुला दाखवतो काय एडिटिंग करतो काय नाही.
आ आणि मग सकाळी इथं बसून काय इरिटिंग करता?
तर मित्रांनो कुठं इथं बसून व्हिडिओ पोस्ट करतो.
आ सकाळी म्हटलं अहो आरूला घ्या, एक मिनिट एक मिनिट, तुम्ही पण ऐकून घ्या.
एक मिनिट, व्हिडिओ पोस्ट करतो अजून डाउनलोड.
अहो आरूला घ्या की.
आता मी ड्रीम इलेव्हन घेतली, तर ते मित्रांनो तुम्हाला पार्ट नंतर बघायला भेटेल. तर टाटा बाय बाय, ही इथंच संपवतो. टाटा बाय बाय करतो पण चल.
मला नाही करायचं का तर माझं संपलेलंच नाहीये.
तर पार्ट 2 मध्ये बघायला भेटेल. हा बाय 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 तर कर, लय मारेन, बाय कर लवकर.
नाही करणार. स्वतः गिळून बसली की काय गरज नाही आता, मला भूक नाही.
चल आता जेवण करू बघ, चल.
रडून झाल्यानंतर जेवण कर म्हणताय काय?